पहा, लक्ष द्या, लिहू नका. क्रियाविशेषण अव्यय. आता आपण क्रियाविशेषण अव्ययाची व्याख्या, क्रियाविशेषण अव्यय आणि क्रियाविशेषण क्रियाविशेषण यातला फरक पाहिला. काय फरक आहे? जसं नामाबद्दल माहिती सांगणाऱ्या शब्दाला नामविशेषण म्हणतात, तसंच क्रियापदाबद्दल माहिती सांगणाऱ्या शब्दाला क्रियाविशेषण असे म्हणतात. जर एखादा शब्द क्रियापदाबद्दल माहिती सांगून काय करत असेल, विकारी राहत असेल तर ते क्रियाविशेषण असतं. आणि जर एखादा शब्द क्रियापदाबद्दल माहिती सांगून अविकारी राहत असेल तर ते क्रियाविशेषण अव्यय असतं. ते ध्यानात राहू द्या. पहा, जसं उदाहरण मी सांगितलं की मुलगा मोठा आहे, मुलगी मोठी आहे, मुले मोठे आहे, हे की नाही, याच्यामध्ये बदल होतो, बरोबर आहे. ज्याच्यामध्ये बदल होतो त्याला म्हणतात क्रियाविशेषण काय, क्रियाविशेषण. आणि ज्याच्यामध्ये बदल होत नाही त्याला म्हणतात क्रियाविशेषण अव्यय. म्हणजे याचा अर्थ बघा, मुलगा वर गेला, मुलगी वर गेली, मुले वर गेली, काही बदल झाला का वर मध्ये? अजिबात नाही. अख्खं गाव वर गेलं तरी बदल होते का? नाही होत. पण मुलगा चांगला आहे, मुलगी चांगली आहे, मुले चांगले, म्हणजे चांगला, चांगली, चांगले, याला म्हणायचं क्रियाविशेषण. आणि वर असेल तर क्रियाविशेषण अव्यय. आता क्रियाविशेषण अव्ययाचे प्रकार पाहत असताना कसे पाहायचे बघा. आता सगळ्यात पहिले तुम्हाला मी क्रियाविशेषण अव्ययाच्या प्रकाराबद्दल समजून सांगतो. पहिला क्रियाविशेषण अव्ययाचा प्रकार पडतो तो म्हणजे कालवाचक क्रियाविशेषण अव्यय. कोणता पडतो? कालवाचक क्रियाविशेषण अव्यय. दुसरा पडतो स्थलवाचक क्रियाविशेषण अव्यय. तिसरा पडतो रीतिवाचक क्रियाविशेषण अव्यय. आणि चौथा पडतो परिमा परिमाणवाचक क्रियाविशेषण अव्यय, त्याला आपण संख्यावाचक क्रियाविशेषण अव्यय सुद्धा म्हणत असतो. आता बघा मित्रांनो, क्रियापदाबद्दल माहिती सांगणारे शब्द जे असतात ते कशा कशा पद्धतीने माहिती सांगतात मी तुम्हाला समजावून सांगण्याचा पूर्ण प्रयत्न करतो. पण कालवाचक म्हणजे क्रिया कधी घडली, क्रियेची वेळ दाखवणारे अव्यय म्हणजेच कोणती? कालवाचक क्रियाविशेषण अव्यय. क्रिया कुठं घडली, क्रियेचं स्थळ किंवा क्रियेचं ठिकाण दाखवणारे म्हणजे स्थलवाचक क्रियाविशेषण अव्यय. क्रिया किती प्रमाणात म्हणजे क्रिया कशी घडली, क्रिया घडण्याचा प्रकार, क्रिया घडण्याची प्रक्रिया कशी झाली म्हणजे क्रिया कशी घडली, याचा अर्थ रीतिवाचक, रीत, क्रियेची रीत, क्रियेची पद्धत, क्रियेची वहिवाट सांगणारे अविकारी शब्द म्हणजे क्रियाविशेषण अव्यय. आणि क्रिया किती प्रमाणात घडली, घडली बाबा पण किती प्रमाणात घडली हे सांगणारे शब्द म्हणजे परिमाणवाचक किंवा संख्यावाचक क्रियाविशेषण अव्यय. फॉर एक्झाम्पल मध्ये सेट करू आपण. पहा, ती, पहा ती काल, काल मला, मला भेटली. कधी भेटली? कधी भेटली? काल. ती काल मला भेटली म्हणजे याचा अर्थ काल हा शब्द काय दाखवायला लागला? वेळ, किंवा काय दाखवायला लागला? कधी घडली क्रिया? काल घडली. आता स्थलवाचक मध्ये पहा, ती ती काल काल तेथे भेटली. काल तेथे भेटली. पा, तेथे कुठे भेटली? तेथे, म्हणजे भेटण्याचं ठिकाण पण सांगितलं. भेटली कवा? काल. आणि कुठे भेटली? तेथे. म्हणून हे तेथे जे आहे स्थलवाचक क्रियाविशेषण आहे. आता बघा, भेटली म्हणजे याचा अर्थ कशी येऊन भेटली ते सांगतो मी तुम्हाला. ती ती काल काल तेथे तेथे हळूच भेटली. कशी भेटली? हळूच भेटली. पहा, हळूच म्हणजे कशी आली? हळू आली, बरोबर आहे. म्हणजे याचा अर्थ ही काल आली म्हणजे कालदर्शक क्रियाविशेषण अव्यय, तेथे आली म्हणून ते स्थलवाचक क्रियाविशेषण अव्यय, आणि हळू आली म्हणून ते रीतिवाचक क्रियाविशेषण अव्यय. बरं, आली तर आली, आता कितीदा आली ते सांगतो. पहा, ती ती काल काल तेथे तेथे काल तेथे, पहा काल तेथे हळू हळू दोनदा दोनदा भेटली. कितीदा भेटली? दोनदा. एकदा आली मोबाईल घेऊन गेली, दुसऱ्यांदा आली लय मारून गेली. पहा, म्हणजे हे झालं कालवाचक, हे झालं स्थलवाचक, हे झालं रीतिवाचक आणि हे झालं संख्यावाचक. आता तुम्ही विसरणार का इशार? अजिबात नाही, आणि इसरायचं पण नाही. पहा, मी परवा गावाला जाणार, कालवाचक. कोणतं? कालवाचक. मी परवा तेथे जाणार, तेथे कोणतं? स्थलवाचक. लक्षात आलं? मी परवा तेथे सावकाश जाणार, कोणतं? रीतिवाचक. मी परवा तेथे सावकाश दहादा जाणार, परिणामवाचक. याला म्हणतात क्रियाविशेषण अव्ययाचे प्रकार. मग याच्यानंतर सुद्धा पडतात, ते सुद्धा आपण डिटेलमध्ये पाहू. ठीक आहे, तोपर्यंत हा चार्ट काढून घ्या.